हे काय तुझी वाटत काय वाटत
येते ती.
येते काय आता?
हो.
एकच झाड येते.
नाही हो.
हा ना, एकच वडी त्याच्या पारंब्या इकडून तिकडे इकडून तिकडे दोन दोन एकर मध्ये आहे. येते काय शूटिंग?
हो. दिसल ना, चला ना. का बरं थांबले?
खालून.
अरे अक्कल आहे का?
हो.
मुख्य वड हा आहे का? चप्पल घालू का?
तिथं काय नाही.
घालायची ना, इकडे काढलं तिकडे.
तुम्ही कुठले इथले का?
काढली. इथं दर्शन घेऊन परत घाल, परत घालते ना.
असं आहे. नाही, आम्ही नाशिकहून आलो. हे आमचे ना, हे कावठ्याचे, आमचे साडूचे. हा.
हा, ते नाश करून.
हाच पाहायला आलो. ते मामा म्हणे, लई मोठा वडी चला तुम्ही पाहायला आमच्याकडे.
लय कमी झाला मोडून, लय कमी झाला.
हा ना.
जाऊ दे, हे लय लांबून आले आता देवाचं त्याला सांगू द्या.
हा.
लय लांबून आले त्या.
जात नाही ना.
कॉलेजची पोरण पोर आलं ना, त्या पुरला शेण साथ नाही.
आपल्याला काही नाही.
आपल्याला नाही काही, आपल्याला नाही.
बाय माणसांना.
तिथे महिलांनी आज प्रवेश केला.
वरसाय वरसाय तिला हे बाई दोरे यांचे यांचे दोरे मी कापून टाकी बिलेट ना.
हा हा.
आता जत्राला बारा मध्ये फुल गर्दी. हा, त्या- त्याच्यामुळे त्यांना सेन्स नाही आतमध्ये.
बरोबर.
हा, ते लई येडे राहते. तेव्हा तो दगड पाहा आता, तेव्हा तो दगड आहे तवा.
हा.
तेव्हा तो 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 त्याच्यात पुढे लिंबाचे झाड आहे, तो मोठा काळा दगड तो तो डोंगरामध्ये.
हा हा. हा.
संपलं म्हणजे घ्या. सकाळीच उठला, दूध प्याला, दूध प्याला.
हा हा
पेमगिरी गावातून ह्या बकऱ्या चारी चारी त्या दगडापर्यंत गेला.
हा हा.
त्या दगडा खालून निघाला वाघ, त्याची धरली बकरी.
हम्म हम्म हम्म
बकरी धरली तो घरी गेला. म्हणला, आई माई दुधाची बकरी वाघानं धरली.
हम्म
आई म्हणली, मेल्या एवढा कुस्त्या मारतो, तुला वाघ नाही आवारला.
हम्म
आईला सांगून येवच तर त्या वाघाना त्या एवढ्या बकऱ्या मारून टाकल्या, कुत्रे मारून टाकलं.
हम्म. अरे बापरे.
आला तर तो घराकून आईला सांगून तो तो वाघ बकरी खात होता.
हम्म
जसा घराकून आला तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली.
हम्म हम्म
वाघ रक्ता बंब, तो रक्ता बंब. मग त्या दगडापासून लढत लढत ते इथपर्यंत आले.
हम्म हम्म
इथपर्यंत आले. पेमगिरीचा बाजार होता.
हम्म
जवळे बाळेसरचे लोक बाजारात चालले होते.
हम्म
म्हणला, माझा एक निरोप सांगा, माझ्या बहिणीला फक्त अर्धी भाकर आणि तांब्याभर पाणी आणाय सांगा.
हम्म
तर जुन्या लोकांच्या राज्यात काशाचे गडिये होते.
हम्म. काशाचे.
हा, काशाचे होते. मग ती आली, ती बहीण बा पाणी भाकर घेऊन येऊस तर भाऊ संपून गेला, वाघ संपून गेला, कुत्रा संपला, बकऱ्या संपल्या.
हम्म हम्म. अरे बापरे.
आली बहीण खाली गाडवा टाकावला, भावाच्या तोंडात पाणी घातलं, ते पाणी खाली पडलं.
हम्म
बहिणीनं धरला गाडवा तसा तिच्या मस्तकात घालून घेतला.
हम्म.
मग ही रामोशी लोकांनी पाच जीवाची समाधी इथं दिली, इथं दिली.
इथं.
हा वड लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. त्या बाईची कळशी, त्या भाऊची कुऱ्हाड या वडाच्या खोडात. इथं जिजाबाई आली, इथं दर्शन घेतलं. इकडून पेमगिरीच्या गडो गेली.
हम्म
पेमगिरीच्या गडो दोन तीन मुक्काम केले.
हम्म.
तिचं दुखायला लागलं, तिनं घोडीवर टांग टाकली, ती डायरेक्ट शिवनेरीला गेली. शिवाजी महाराजचा जन्म शिवनेरीला झाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. ते
एक रातभर इथं राहत होती तर शिवाजी महाराजचा जन्म गडवर होतो आता.
इथंच झाला होता,
गडावर होत होता.
हा, बरोबर आहे का?
इथंच झाला होता.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि मग ह्या वरच्या जाण्यांना काय केलं, अशी फांटी लोंबली आडकी त्यांना पाडून कट केली.
हां
या देवाना तो आठवड्यातच घराच्या बाहेर काढा.
हां.
याचा कोणी नाद करती नाही.
नाही,
नाही नाही.
लोक इथं नारळ पुढते तेवढेच वमा जाळीते, लोक जेवण करते तेवढेच कागद पेटीते,
बरोबर आहे.
हां हां
कचरा कुचरा इकून इकडं लोटून लायते, जाळीत काहीच नाही.
हां.
बरोबर.
असे नांदुरे लोक येतात, ते त्याची सेवा जागृत देवस्थान आहे.
जागृत देवस्थान आहे. मग.
मग हे लोक ना असे नाशिक पुन्हा येतात ना, ते त्याच लोकांची सेवा त्या देवाची.
हम्म.
हां हां.
इथल्या लोकांचं काहीच नाही. हे
नाही नाही, इथलं नाही.
हम्म.
घंटे सुद्धा नवल बोलले तर हे घंटे सुद्धा हे लोकांनी आणून बांधले देवाला, हे घंटे सुद्धा लोकांची.
आणून बांधले. हम्म. हम्म.
हा, मग इथं आपलं आमचं काही नाही, इथं फक्त आमचा एवढाच आहे.
हां हां
देव आहे.
हे हा हे लय जागृत देवस्थान आहे.
देव आहे.
हां हां.
हम्म.
जे कोणचं लग्न नसलं होत तो तिथं तो जमून देणार, ज्याला होत नसलं त्याला तो देणार.
हम्म.
फक्त त्याचे पाय धरायचे,
हां हां हां.
पाय धरायची, बरोबर.
पाय धरायचे. हा, त्याचे पाय धरायचे.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आमचं ना माझं नाव काय, लक्ष्मीबाई बैरू मल्हारी गडकरी.
गडकरी का?
हा, गडकरी.
गडकरी का? हां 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 हां.
हा, मग तो देवच आमचा आहे.
बरोबर आहे.
तुम्ही कधीपासून?
देवच आमचा. मला मला पाच सहा सहा सात वर्ष झाली मला.
हां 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 हां
कशी मी सेवा करते देवाची. कोणी झाली ना, कोणी दिवा लाईना.
हां हां.
मग हा, दोन तीन माणसं म्हणजे म्हातारी आई निदान तू राहिलं देवाचा दिवा तरी जळेल,
राहायला गावात आहे का तुम्ही? हां हां
नाही, बरोबर आहे.
हां
देवाचा दिवा तरी जळेल.
मग.
हां हां.
मी तुला पगार पाणी, तुला कोणी लोक येतात देवाला देतात, त्याच्यातून तुला देईन देवाला देईन.
हम्म.
मग आणते त्याला पिशवी लावते, करते त्याची झाडझूड.
हम्म. हम्म.
हा.
चांगले चांगले चांगले.
लांबून लांब लय लय मोठमोठे अधिकार लोक आले, अख्खं ते वरचं खालचं अख्खं जाडीत होते.
मुंगी चावली का गेला?
ते
हा.
हां.
अधिकार लोक आले म्हणजे म्हातारी आई या झाडून झाडून वडाच्या मुळ्या तो उघड्या केल्या, हे झाडू नको, हे झाडायचं बंद कर, जेवढं सिमेंटचं तेवढंच जाड
हा हा. हा.
हां हां हां.
आणि मग वडाला खत होऊ दे.
हां हां.
हम्म.
पण आता जत्रा दहा बारा दिवसावर आली, मग आता हे झाडायलाच पाहिजे पाहता.
पाहिजे ना, बरोबर आहे.
हा, मग झाली ना आता पाच नाही ना, नऊ दहा दिवसावर आलीच आहे याची.
जत्रा झाली ना आता मंगळवारी? हा का?
हा, याची मोठी भरती.
याची मोठी भरती.
असे गाड्यावाले येतात, मग रामोशाचे माणसं इकडं बसतात पायरीवर, पाचशे पाचशे रुपये गाडीवाल्यापासून घेतात, वर्गणी काढतात. याची इकडं जत्रा मोठी भरी त्यात.
निवत पाणी करतात.
हा, निवड पाणी हा,
हा, चांगलं आहे ना.
चांगले चांगले.
आपले आपलेच लोक काढ.